या सिस्टीमधे जरी संपर्क साधला तरी या सगळ्या गोष्टीवर मार्ग सुटेल परंतु त्यांना काय त्यांना आम्हीच संपर्क करू काय प्रॉब्लेम नाही नाना पटेल आम्हीच संपर्क करू त्यामुळे बांबू लावायचा तर मला वाटतं तुम्हाला बांबू लागलेला आहे या लोकसभेच्या निवडणुका ज्या प्रकारे विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणुका होत आहेत ज्यामध्ये तर महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र लढणार होतात असं नाना पटेल म्हणतात मात्र शिवसेना म्हणजे आपल्या पक्षाने चारही ठिकाणी उमेदवार दिले शिवसेनेनं या चारही मतदारसंघात नोंदणी मोठ्या प्रमाणावर केलेली आहे शिवसेनेची एक संघटनात्मक ताकद आहे मागच्या सुद्धा शिवसेना लढलेली होती आणि म्हणून चारही ठिकाणी शिवसेनेने उमेदवार उभे केलेले आहेत परंतु या संदर्भात निश्चित बोलणी होऊ शकते सामंजस्याने हा सगळा विषय मार्गी लागू शकतो असं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो असं म्हणतात की मी बोलणी करायला मला असं वाटतं उद्धव साहेबांनी फोन उचलला नाही याच्यासोबतच शिवसेनेचे नेते आहेत देसाई साहेब आहेत संजय राऊत साहेब आहेत आदित्य साहेब आहेत हे सगळे शिवसेनेचे एक शिवसेनेची एक सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये जरी संपर्क साधला तरी या सगळ्या गोष्टीवर मार्ग सुटेल परंतु त्यांना काय त्यांना आम्हीच संपर्क करू काय प्रॉब्लेम नाही नाना पटेल आम्हीच संपर्क करू चारही उमेदवार हे चर्चा न करता मला सुद्धा ज्या जागा परंपरागतरित्या शिवसेना लढते शिवसेनेनं मोठ्या प्रमाणावर नोंदणी केलेली आहे त्या जागा लढणं आजपासून नाही तर आधीपासून शिवसेना या मतदारसंघावर काम करते ऑलरेडी शिवसेनेचं या ठिकाणी आहे जसं आता नाशिक नाशिकमध्ये जो शिवसेनेचा उमेदवार शिवसेनेचा पुरस्कृतच होता ना आहेच ना तिथं काय चर्चा करायची राहता राहिला कोकणचा आता कोकणाधी मागच्या वेळेस काँग्रेस आणि शिवसेना कोणी किती मतं घेतली होती चांगल्या पद्धतीनं माहिती आहे त्यामुळे शिवसेना तिथं लढते दादा पाटील असं काय बोलले उद्धव ठाकरे यांनी चांगल्या आणि त्यांना यश मिळालेलं आहे कौतुक केलेलं आहे उद्धव ठाकरे यांचं कशा रीतर फक्त स्वास्ट प्रॉब्लेम जो आहे तो निर्माण झालेला आहे त्यांचं मी आभार मानतो त्यांनी उद्धवजींच्या परिश्रमाविषयी मेहनतीविषयी बोलले कारण त्यांचेच सहकारी नेहमी फेसबुकचा उल्लेख करत असतात त्यांचेच नेतृत्व नेहमी फेसबुकचा उल्लेख करत असतात परंतु मैदान उद्धवजीने या महाराष्ट्राचं गाजवलेलं हे कबूल केलं दादाने त्यात मी त्यांचा आभार मानतो मला असं वाटतं याच्यात फार घाई करणं योग्य होणार नाही या संदर्भात काँग्रेसचे जे नेते आहेत रमेशजी चेन्नीथला आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची चर्चा ऑलरेडी झालेली आहे निवडणुकीत जागा जिंकल्या आता काँग्रेसचे बरेच निवडून आलेले खासदार उद्धवजींना भेटून गेले त्यांनी कबुली सगळीकडे सुस्पष्टपणे दिले की काँग्रेससाठी शिवसेनेने आतोनात परिश्रम केलेले आहे निश्चित मोठा भाऊ छोटा भाऊ याच्यात असायचं काही कारण नाही ऑलरेडी या महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद आहे आणि ताकद जरी असली तरी सगळ्यांना विश्वासात घेऊन येणारी विधानसभा शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत मला असं वाटतं हे देणं काही मोठं नाही ती प्रोसेस आहे शेतकऱ्याला गोंजारणं वगैरे मला असं वाटतं आपल्याला कमी त्याच्यातली माहिती की हा एक एक हप्ता हा ठरलेला असतो वर्षातून दोन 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 असे तीनदा दिले जातात त्याची वेळ आली त्याच्यामुळे ऑलरेडी ते दिले त्यामुळे काय गोंजारण बिंजारण शेतकऱ्याला गोंजारलेलं नाही जर शेतकऱ्याला गोंजारलं असं त्यांना खूप मतं पडले असते शेतकऱ्यांचे प्रश्न या भारतातले या महाराष्ट्रातले आजही कायम आहेत साहेब साहेब कृषी मूल्य आयोगाची एक बैठक आता सुरू आहे त्या कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की दोन हजार बावीस साली आम्हाला बांबू लावायचा होता म्हणून आम्ही तो बांबू लावला कसं बघता याकडे कृषी मूल्य आयोग आणि बांबूचा काय संबंध आहे कृषी मूल्य आयोग हा जे शेतकऱ्यांच शेतपिकातलं जे उत्पादन आहे त्याचं मूल्य ठरवणार आहे त्यामुळे बांबू लावायचा तर मला वाटतं तुम्हाला बांबू लागलेला आहे या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे कुठेतरी काने टोचलेले आहेत ज्या प्रकारे प द्वेषाचं राजकारण झाले जे स्टेटमेंट झाले त्याचा कुठंतर फटका बसलेला आहे आणि विरोधी पक्षांना विरोधी पक्ष न बघता प्रतिपक्ष म्हणून बघावा असं सुद्धा त्यांनी बोललेलं बरोबर आहे या भारतात या महाराष्ट्रात होण्याची आवश्यकता आहे आपला विरोध असतो असू शकतो असला पाहिजे पण तो तात्विक आणि वैचारिक असला पाहिजे व्यक्तिगत नस आपण दुश्मन नाही आपण विरोधक आहोत मात्र ही भूमिका आम्ही तरी सातत्याने ठेवत आलेलो आहोत शेतकऱ्यांचा काय बघायचं ज्याची जागा एकही लढत नव्हतं आणि त्याचा बिनशर्त पाठिंब्याला काय अर्थ होता आणि पाठिंबा देऊन काय झालं कोणत्या जागेवर त्यांचा प्रभाव होता त्यांच्या प्रभावाने कोणती जागा आली त्यांनीच तपासायची आवश्यकता आहे शेतकऱ्यांचा मोठा फटका जो आहे तो माहितीला बसला आता शेतकऱ्यांच्या बैठका होतात विविध योजना जाहीर केल्या जातात आहे काय याविषयी वाटतं बेसिक शेतकऱ्यांचे प्रश्न जे सरकार समजून घेत नाही त्याच्यावर निर्णय घेत नाही बैठका घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न संपणार नाही आता बी बियाण्याचा प्रश्न आहे बियाण्याची थैली था था केवढ्याला भेटते जाऊन बघा प्रॅक्टिकल लिंकिंग किती करतात ते बघा बियाण्यामध्ये फसवणूक किती होती शेतकऱ्यांची ते बघा वाटतं या सगळ्या गोष्टी बेसिक गोष्टी बघण्याची आवश्यकता आहे नंतर शेतकरी जो पिकवतो त्याला योग्य भाव मिळतो का हे बघा हे ज्यावेळेस बघितलं जाईल त्यावेळेस शेतकऱ्यांचा विचार झाला असं आपण समजू ठीक आहे चालेल थँक्यू मेरा जो है क्या पूछे सर नाना पटोली का जो बयान आया है उनका कहना है कि जो चार सीटें थी एमएलसी के लिए उसमें आपके तरफ से कैंडिडेट उठो गुट की तरफ से डिसाइड कर दिया गया जबकि सहयोगियों से कोई चर्चा नहीं हुई है इसको लेकर क्या कहेंगे ये देखो ये जो विधान परिषद का चुनाव होता है इसमें रजिस्ट्रेशन कौन करता है इस पे इसमें किसने लड़ाना वो तय होता है शिवसेना इस चारों कॉन्स्टिट्युंसी पे पिछले कई सालों से काम कर रही है ऑलरेडी इसमें शिवसेना के उम्मीदवार चुन के आए हैं पिछले टाइम जहां चुन के नहीं आए उस वहां पे पिछले टाइम सेकंड नंबर पर शिवसेना थी इसलिए नेचुरली शिवसेना ने यहाँ से उम्मीदवार घोषित किए हैं शिवसेना ने उम्मीदवार सिर्फ घोषित नहीं किया तो शिवसेना यहाँ जीतेगी इस प्रकार की स्थिति है लेकिन तैयारी तो उनकी भी है उन्होंने भी कहा है कि हमने भी जो है अपने सर्विस किए हैं हमारी भी तैयारी हमारे साइड से की गई है करके एटलीस्ट डिस्कशन तो होना चाहिए था इतना तो एक्सपेक्ट देखो तैयारी दो दिन में नहीं होती रहती तैयारी दो साल किए जाती है ये कॉन्स्टिट्य शिवसेना ने पिछले कई सालों से शिवसेना काम कर रही है अब जो इलेक्शन के रिजल्ट आए हैं लोकसभा के उनका कहना है तेरह सीट चुको चुकी उनको मिली है तो अब की बात जो असेंबली सीट के बंटवारे होंगे वो मेरिट के आधार पे होंगे ना कि कौन सा जो है पार्टी का अपनी जो स्टैंड लेकर वो सीट डिक्लेयर कर देते हैं या कैंडिडेट्स डिक्लेयर कर देते हैं उस बेसिस पर नहीं बराबर का उन्होंने क्या गलत कहा मेरिट के आधार पर टिकट चुनाव का टिकट वाटप होना चाहिए ये सही बात कही उन्होंने गलत बात थोड़ी कही नाना पड़ेगा उस हिसाब से उनके नंबर ज्यादा बनते हैं तो सीटें आपको ज्यादा देनी पड़ेगी ऐसा उनका कहना है उनके पार्टी के अध्यक्ष अध्यक्षों बोल रहा उनका उनके पार्टी के अध्यक्ष उद्धव जी को कहेंगे एक आखिरी सवाल सर जो आर एस एस प्रमुख है आर एस प्रमुख ने जो बयान दिया है उसको किस तरीके से देखते हैं जो लोकसभा के चुनाव हुए हैं बीजेपी पर और काफ़ी सारी जो है चीज़ों को लेकर उन्होंने टिप्पणी की है अभी तक जो बातें हुए खुलकर नहीं बोले थे सही सही टिप्पणी आदरणीय मोहनजी भागवत जी ने की है क्योंकि ये चुनाव आते हैं जाते हैं लेकिन देश में द्वेष की राजनीति नहीं होना चाहिए और जैसा इस महाराष्ट्र में इस देश में जैसा कश्मीर है जैसा तमिलनाडु है जैसा महाराष्ट्र वैसा मणिपूर भी है मणिपूर हम हमारी महा की चीख हमको सुनाई नहीं दे रही व्हा भी ध्यान ये बात आर एस एस प्रमुख ने कही हे सही बात कही है उनकी इस का हम भी स्वागत करते करना वक्तव्य करायला उशीर झाले काय कारण का पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये दिवसपूर्ण जे वक्तव्य आहे मला वाटतं आर एस एस प्रमुखावर टीका टिप्पणी मी तरी करावी असे मला वाटत नाही थँक्यू